गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर सराफ बाजारात मोठी उलाढाल झाली. प्रति 10 ग्रॅमचा दर तब्बल 71 हजारांच्या घरात असताना सुद्धा ग्राहकांच्या हौशेला मोल नव्हतं.
हिंदू धर्मातील 3.5 मुहूर्तापैकी एक शुभमुहूर्त असणाऱ्या गुढीपाडव्याच्या निमित्तानं शहरातील सराफा बाजारात ग्राहकांनी सोने खरेदीला गर्दी केल्याचं दिसून आलं. सोन्याचे दर हे 71 हजाराच्या घरात प्रति 10 ग्रॅम एवढे गेले असले तरीही सुरक्षित गुंतवणुकीसाठी सोने खरेदीकडे ग्राहकांचा कल दिसून आला. ग्रामीण भागातही ग्राहकांची सुद्धा या बाजारात वर्दळ वाढली असल्याचं सांगण्यात आलं. भविष्यात सोन्याचे दर आणखीन वाढतील, त्यामुळे सोन्यातील गुंतवणूक ही सुरक्षित गुंतवणूक असल्याचं सराफ व्यापारी अविनाश पंडित यांनी यावेळी सांगितलं.
सगळ्या गोष्टी आत्ता सध्या वाढ होत असतील तरी भविष्यात सोनेवाढ ही नक्कीच आहे. त्यामुळे सगळ्यांनी जास्तीत जास्त गुंतवणूक ही सोन्यामध्ये करावी अशी आम्ही अविनाश डिझाईन्सतर्फे. ग्रामीण भागातला ग्राहक तर ग्राहक राजाच आहे. ज्यावेळेस त्यांच्या शेतातलं उत्पन्न होतं त्यावेळेस तर ते नक्कीच सोन्याच्या वळ्यामध्ये ग्राहकांची पसंती असते, सोन्याचं वळं 24 कॅरेट सोनं घेण्याकडे. त्यामुळं ग्राहक राजा हा शेतकरी राजा आमचा खराच ग्राहक आहे, तो नक्कीच आमच्यापर्यंत येत असतो. त्यामुळं ग्रामीण वर्गातला वर्ग हा फार चांगला असतो. शहरी भागात सुद्धा आता चांगलंच हे प्रस्तावत आहे.
एकंदरीत यामुळं सोन्याची झळाळी वाढत आहे, त्यामुळं व्यापारी वर्गही सुखावल्याचं दिसून आलं.